रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
देव सर्वत्र आहे आणि तो सर्वांना भेटतो, ही शाश्वत सत्य आहे. तरी मग तो काहींनाच का भेटतो, हे हा साधकाचा विचार किंवा प्रश्न आहे समोर. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा ज्यांचं स्वतःकडे लक्ष गेलेलं आहे त्यांना देवाच्या देवाची कल्पना, त्याच्याकडे जायचा मार्ग, तो दाखवणारा गुरु, तो दाखवणारा ग्रंथ, हे सगळं, मग त्याचा सिद्धांत, मग अनुभव, अशा क्रमाने मनुष्य जातो. म्हणून तो काहींनाच भेटतो, कारण ते काहीच या क्रमाने जातात. देव आहे आणि तो सगळ्यांना भेटणार आहे. काय म्हणतात तसं ते देव स्वर्गात आहे आणि पृथ्वीवर सर्व व्यवस्थित चालले, अशी जर आपली भूमिका असेल तर ती शक्यता कमी आहे की देव आपल्याला भेटेल. ज्यांना हा भेटला त्यांच्या गुरुच्या रूपाने भेटला, तो त्यांचा राम. बहुत जन्मी जाहलो कष्टी, कामक्रोधे घातली मिठी, दुष्टवासना पाठी पोटी लबाडी तसे. हे कोणाला आहे? ज्याला त्याची जाणीव झाली त्याला आहे. एखाद्या एखाद्या माणसाला चोरी झाल्याची कल्पना नसते, तो पुढे आनंदात चहा पितोय, वावरतोय, लोक येत आहेत जात आहेत, सगळं तिकडे मागे चोरी होऊन गेली, लाख रुपयाचं नुकसान झालं, कळलं नाही, तर त्याचं जीवन तसंच सुरू राहील. अनेकदा आपण ह्या साध्या चोऱ्या असतात किंवा मोठ्या असतात, तर त्याच्या बाबतीत असं बघितलं असेल की कधीतरी लक्षात येतं, चार महिन्यांनी लक्षात आलं, सहा महिन्यांनी लक्षात आलं, कारण तिथं लक्ष नव्हतं. त्यामुळं ते कधी जेव्हा केव्हा कळलं, जेव्हा केव्हा लक्षात आलं तेव्हा कळलं की साध्या भाषेत लॉकर रिकाम आहे, तेव्हा ते जे काय आहे तर ते केव्हा कळलं <laughs> असं नसेल ना कोणाचा, नाहीतर आत्तापासून इथं चिंता लागेल, एकदा जाऊन येऊ सकाळी अकरा वाजता, तसं नको. <clears throat> तर आपल्या जो खरं धन ठेवलेला जो लॉकर आहे तो रिकामा आहे. तर हे केव्हा जाणीव होईल की ज्या क्षणी मी तो बघायला जाईन, ज्या क्षणी दृष्टी बाहेर आहे तोपर्यंत हे कळत नाही, ज्या क्षणी दृष्टी आत वळते तेव्हा कळतं की हे रिकामं आहे. बहुत जन्मी झालो कष्टी, हे नुसते कष्ट उपासना आहे. आपण जन्मापासून विचार करा, ते हात पाय हलवतो मूल, त्याला काय कष्ट होत असतात ते बघवत नाही आपल्याला अनेक वेळेला. बरं, त्याला काही करता येत नाही ह्याच्या व्यतिरिक्त, हात पाय हलवण्याव्यतिरिक्त आणि रडण्याव्यतिरिक्त ते काय करणार?
चुकून हसलं तर, ते सुद्धा आपल्या त्याची परिस्थिती असली बघण्याची तर, तेव्हा ते हसलं तर ह्या पलीकडे त्याला काही करता येत नाही. हे आपण जीवन जे बघतो, उरलेले सगळे कष्ट आहेत ते हातपाय हलवायचे कष्ट आहेत. आणि पुढं मग बसून राहायला लागलं वीस पंचवीस वर्ष झाले तरी सुद्धा म्हणजे मग म्हणतात आता जरा हातपाय हलवा काय तर ते एक हातपाय हलवायचे, म्हणजे पुन्हा ते आहेच परत कष्ट माणसाला शेवटच्या क्षणापर्यंत. ते जे असतात ना तज्ज्ञ कोण डॉक्टर, ते सुद्धा सांगतात जरा व्यायाम करा, हातपाय हलवा, पुन्हा एकदा शेवटी कष्ट आहेतच. <laughs> बहुत जन्मी झालो कष्टी, पलीकडे काय अहो थोडा व्यायाम करता म्हणजे व्यवस्थित राहाल. ठीक आहे, आता म्हातारपणी किती मनुष्य व्यवस्थित होणार, तर स्वतःला व्यवस्थित ठेवण्यापुरता होणार, जगाला व्यवस्थित ठेवण्यापुरता वगैरे ज्या काय त्याच्या कल्पना असतात त्यातलं काय होणार नाही. स्वतःला व्यवस्थित राहण्या राहण्यापुरता झाला तरी झालं, मग झालं की आपल्याला एवढे मिळालं तरी खूप आहे की आपण तंदुरुस्त आहे बाबा, आपल्यापुरतं का होईना. पण त्यासाठी पुन्हा एकदा कष्ट आहेत, परत एकदा हातपाय हलवणं आहे, जे इथं अगदी सुरुवातीला हातपाय हलवणं आहे. तर ही जी योनी आहे मग नुसते कष्टच आहेत. आता हे भुंकत फिरायचं आहे, काय करायचं मला सांगा. हे जशी योनी आहे ती त्यासाठी भोगयोनी का म्हणली त्यांना, तर दुसरा काय काय त्याच्यापेक्षा आणखी एक तर गप्प बसायचं, नाहीतर हे चालू आहे ते, तर ह्याच्या पलीकडे काय नाही दुसरं. <laughs> म्हणजे काय खाऊन पिऊन झालं म्हणजे मनुष्य सुचतो, गप्प असतो, आणि ते भूक लागली की ओरडायला लागतो. तर ते तिकडे जे काय चालू आहे ते ही बहुतजन्मी जाहलो कष्टी, हे कष्टी कशामुळे झालो तर हे कधी बघितलं नाही आहे शांत राहून म्हणून. आणि त्यांना मात्र ते कळलं. त्याचं कारण अशासाठी आहे की यांनी मला काम क्रोधे घातली मिठी, दुष्ट वासना पोटी पोटी लुबाडीत. माणसाला नुकसान करता. मग एकदा रागाचा विषय आपला झालाय, क्रोधाच्या बद्दल कुठेतरी प्रश्न विचारला होता त्यानिमित्ताने झालाय. क्रोध क्रोध हा क्रोध बाळगणं म्हणजे आपल्या अंतरंगात किंवा हातावर अगदी साध्या भाषेत कळायचं असेल तर तिकडे करतळी आवळे तैसा हरी, म्हणजे काय आनंद असेल ही एक टोक आहे. आणि दुसऱ्या बाजूला हाताला नेखायला देऊन एखाद्याला उभा केला तर काय होईल, कल्पनेनं सुद्धा ते आपल्याला सहन होणार नाही. तर क्रोध ही आग आहे, ती जर आपल्याला अंतरंगात ठेवायची असेल तर ठेवा, थोड्या वेळाने ती आपल्याला जाळणारच आहे. बहुत जन्मी झालो कष्टी तसं शेवटी कष्टी होणार. राग मारी आपणास, पूर्वी आपल्यात म्हण आहे ना, तसं झालं. मग कोणाला खरं तर रागवलेल्याला असं वाटतं की हा दुसऱ्याला काय तिकडं, दुसऱ्याला काय होत नाही, कारण अनेक वेळेला आपल्याला माहितीच आहे की रागावून सुद्धा काय होत नाही. <clears throat> आता इथं जाऊन बाहेर जाऊन रागावलं आपलं काय होणार आहे का, ते आपण तिथे आहोत तोपर्यंत आपल्याकडे बघत बसेल, परत आपण आलो की सुरुवात करणार. म्हणजे ते ह्याच्यापेक्षा काय फार मोठा फरक नाही. जे चालू आहे वस्तुस्थितीत तर त्याच्यात काय रागावून त्याचं होतं तर काय होत नाही. म्हणजे राग हा मला स्वतःला जाळतो हे लक्षात असलं तर तो आता असं आहे, महाराज म्हणले तसं विकार आहे, वापरता आला पाहिजे. तो वापरण्यापुरता तो असावा, तेवढ्यापुरता ठेवला आहे. शरीरात अग्नी आहे, पण शरीर अग्नी शरीर जाळीत नाही, आपण जाळतो शरीर नंतर, ते मृत्यूनंतर जे जाळतो ते आपण, ते त्यावेळेला ते आता वास्तविक एवढा अग्नी आहे तर त्याने जाळलं पाहिजे आपल्याला, तसा नाही, तो वापरण्यापुरताच ठेवलेला आहे. कारण शरीर गरम आहे, त्याच्यात अग्नी आहे, तोपर्यंत सगळा प्राण आहे, सगळं जिवंतपणा आहे, मग त्याला सगळं काय जे करायचे त्यांनी ठरवलं ते करता येईल. आता जे ध्येयाला धरून असेल ते करावा सरळ मार्ग आहे, पण ध्येय पाहिजे, त्याला मार्ग पाहिजे, ते सगळं म्हणून यांनाही लक्षात आलं तर ते आत वळले म्हणून झालं. आता लुबाडी तसे म्हणजे काय आहे, आता आपण बघितलं असेल की राग येतो त्या माणसाचा शक्तीचा क्षय होतो. अनेक वेळेला खूप वेळा मनुष्य रागवला म्हणजे त्यानंतर एकदम शांत बसतो, थोडा डोकं धरून बसतो. ज्याला राग आलेला ना तो नंतर डोकं धरून बसतो. त्या क्षणी असं वाटत असतं की हा तलवार घेऊन लढतो, प्रत्यक्षात तलवारही खाली ठेवतो आणि तोही खाली बसतो आणि नंतर एक दहा मिनटं मला काय सांगू नका, दुसरं काय म्हणतो, पाणी पाहिजे, अशी परिस्थिती होती. म्हणजे याचा अर्थ काय झाला तर त्याचा स्वतःच्या शक्तीचा क्षय झाला. लुबाडणं म्हणजे शक्तीचा क्षय, तर त्या अर्थाने लुबाडला गेला म्हणजे जी काही आधी शक्ती होती ती सुद्धा त्यात गेली. हे जे म्हटलं काम क्रोध लुबाडीत असेल, यात प्रत्येक भवभीतासी थारा पाहिजे. भवभीत आहे मनुष्य, भयाने सुद्धा मनुष्याच्या शक्तीचा क्षय होतो. काळजी करीत राहिलं म्हणजे क्षय नाही होत माणसाच्या शक्तीचा. रात्रभर काळजी करतोय उद्या काय होणार, आता उद्या काय होणार उद्या बघू ना, पण उद्या काय होणार, किंवा हे आजार आहे समजा वाढला उद्या, उद्या वाढला तर उद्या वाढेल, उद्या येऊ दे. मग आता बरं आज तो उद्या वाढू नये म्हणून आज काय करता येण्यासारखं असेल ते केलेलं आहे. मग आता ह्याच्यानंतर काय करणार, ह्याच्यानंतर देवाचं नाम घेऊ ना, त्याच्यापेक्षा कदाचित सांभाळलं तर त्यांनीच सांभाळेल, नावाचं नाम घेतलं तर त्यांनीच सांभाळेल, ह्यानी काय सांभाळेल स्वतःला, काही सांभाळता येण्यासारखं नाही. म्हणून त्या अर्थाने, आणि आपण अनुभव घेतलेला आहे, हा काय दुसऱ्यांच्या अनुभवावरून शिकायचं काय कारण आहे, आपल्याला स्वतःला माहिती असतं. हे जे म्हटले भवभीत असे थार, तर भव ते जे भय आहे ते भय उद्याचं भय आहे, काळजीचं आहे, चिंतेचं आहे, असंख्य गोष्टी आहेत ज्या आत माणसाला लुबाडतात. आता त्याच्यामध्ये भयाच्या पोटी माणसाला किती शक्ती जात असेल त्याची, की ते तसंच सोपं नसतं. म्हणजे भयभीत मनुष्य हा बघा तुम्ही पळत असत, एखादा भयभीत मनुष्य आहे काय त्याच्या सं समजा अनपेक्षितपणे काय अंगावर आलं, समजा काय प्राणी आला, काय काय झालं की त्याला पेलणार नाही, काय हिंसर प्राणी आहे, तर मनुष्य पळत सुटतो. तो व्यवहारिकदृष्ट्या सुद्धा त्याला धाप लागेपर्यंत आणि त्या तावडीतून सुटेपर्यंत पळतो. तसं हे भवभयाचं आहे. तर अशा तऱ्हेनं भय लुबाडतं, हा विकार लुबाडतो, हे सगळे म्हणलेत मंडळी, त्याच्याबरोबर चिंता आहे. मनुष्य रात्रभर सगळं सुखासीन आहे, आपल्याला फोमची गादी साध्या भाषेमध्ये सगळं आहे, पण लोळतोय पण झोप लागत नाही. म्हणजे काय होते तर काहीतरी मागचं काहीतरी पुढचं. आजच्याचा विचार विषय नाही, आजचा विचार म्हणजे नामच. <laughs> आजचा विचार एकतर काम तरी करा, यांना नाम तरी घ्या. खरं सोपं दोन गोष्टी आहेत त्या आज करायच्या गोष्टी. पण तिथे जे आपल्याला झोपून देत नाही, एवढ्या गादीवर एवढ्या पंख्याखाली काय ते एसीमध्ये कशात ते झोपू देत नाही ते कोण, तर हे भवभय ते आहे, ती काळजी ती चिंता ती काही झोपून देत नाही. म्हणजे एवढं बाकीचं बरं आता ठीक आहे, गरीब गरिबाचा प्रपंच आहे आणि त्याला झाडाखाली झोपावं लागलं तर त्याला झोप लागत नाही, खडे टोचतायत हे मान्य आहे, हे काहीतरी शरीर दुःख आहे म्हणून झोप लागत नाही, पण उलटं तो उशाला हात घेऊन झोपतो शांत निवांत.
आणि ह्याचं सगळं गडगंज सगळं आहे, भरलेलं आहे, तो लोळतो आहे, तर त्याला झोप लागत नाही. म्हणजे कारण काय आहे? तर ह्याचं कारण त्या चिंता, ह्या भय, काळज्या ह्या सगळ्या लुबाडीत असतात. बरं, ह्या सुटणार आहेत का अमुक ह्याला एक काळजीवर औषध आहे बा, या अर्थाने. औषध म्हणजे आहे औषध काळजीवर, पण ते वेगळं आहे. तर हे जे औषध आहे तसं जर समजा हे एक औषध घेतलं की आता काळजी संपली, मनुष्य जास्तीत जास्त काय करेल, झोपेची गोळी घेईल, म्हणजे झोपला की उठला की काळजी सुरू झाली, कारण ती तिथंच असते त्याच्याबरोबरच, फक्त जाणवत नाही एवढंच त्यावेळेला. झोपेच्या वेळेला त्याला ते जाणवणार नाही, याच्यापेक्षा काय होणार आहे. पुन्हा ती हजर आहे ना, मुळात ती नष्ट झाल्याशिवाय त्याला खरी शांत शांतता चित्तालाही होणार नाही, झोपही लागणार नाही. म्हणजे ही ते घालवण्याचे हे का कारण हे नाही, ती गुरुकृपा आहे, ती श्रद्धा आहे, काळजीवर औषध आहे, पण ते श्रद्धेचं आहे. ज्याला श्रद्धा आहे त्याला काळजी नाही. तो म्हणतो भगवंत माझा आहे, तो काय करायचं ते करेल, माझं काय करायचं ते मी भगवंताचं करतोय ना, मग माझं काम संपलं जातलं. आता माझा जोपर्यंत मी जागा आहे तोपर्यंत काळजी करीत राहण्यापेक्षा नाम घेत राहिलो तर उद्या तोच मला सांभाळणार. झोप लागेपर्यंत काळजी करण्यापेक्षा, चिंता करण्यापेक्षा, भय बाळगण्यापेक्षा उद्याचं नाम घेतलेलं सर्वात उत्तम. ते त्यांना देणारे जे भेटले ते अधिकारी. तर त्या अर्थाने ते आता असं आहे, लुबाडलो गेलो, जसं आपल्याला ह्याच्याबद्दल विषय झाला होता ना की कधीचं कळलं नाही तर मनुष्य गडगंज आहे असंच समजेल. जे काय गडगंज आहे ते गेलेलं आहे, पण ते बघायला गेल्यानंतर कळलं यात काही शिल्लक नाही आहे. मग काय पन्नास तोळे सोनं होतं, सोन्याच्या चिपा असतील, काय असेल ते असेल, पण ते आता तिथं काही नाही आहे हे ज्या क्षणी कळतं तेव्हा. पण ते केव्हा कळतं? जेव्हा मनुष्य बघतो तेव्हा. व्यवहाराने तो त्याच्या त्या जागी बघतो कुठे असेल तिथे, आणि पारमार्थिकदृष्ट्या तो आत बघतो तेव्हा त्याला कळतं अरे हे सगळं अवघड आहे, कारण हे लुबाडणूक झाली. पाठी पोटी लुबाडी तसे अक्षरशः खरं आहे. जगाला लुबाडला गेला म्हणतात ना तसं, पाठीवर मारा पोटावर मारू नका म्हणतात, म्हणजे दोन्ही त्याला गरजेचे. तर त्या अर्थाने त्याला उभा राहण्यासाठी, ते उभं राहण्यासाठीच ती पाठ दिली ना, ती नाही आहे त्यांना. आपल्याला उभा केला तो मनुष्य प्राणी करताना उभा जो केला तो कशासाठी केला मुळामध्ये, की त्याला आणखीन काहीतरी त्याच्याकडून अपेक्षित आहे म्हणून उभा केला. नाहीतर ते आडवे आहेत, सरपटणारे आहेत, सगळे आहेत, उडून जाणारे आहेत, सगळे आहेत, पण असं नाही कोणाला उभं केलं, ते त्यासाठी केलं. ते पाठीपोटी हे लुबाडतात, म्हणून दुष्टवासना पाठीपोटी लुबाडीत असे, तेणे जाहलो भिकारी. चौऱ्याऐंशी लक्ष गेलो घरी, परी शांती नसे अणुभरी कासावीस झालो. तेव्हा हे कासावीसी कोणाला आहे? जे परवा आपला विषय निघाला होता तर त्यांची आठवण झाली होती, तो तोच आहे तो की परमार्थ हा पोळलेल्यांसाठी आहे. पण पोळलेलं एखाद्याला आजार झाला, जे आता आपण ह्याचे मधुमेहासारखे आजार असतात किंवा काही संवेदना नष्ट करणारे आजार असतात, तर त्याला टोचलं तरी कळत नाही.
रक्त आलं तरी कळत नाही, कारण संवेदना आहे तर आजाराचं लक्षण कळणार, नाहीतर ते पण नाही. तर संवेदना नष्ट करणारी जर एखादी गोष्ट घडली कुठल्याही प्रकारची, तर ते एका व्यसनाने जातं, याने जातं, असंख्य गोष्टींनी जातं, त्या क्षणी जातात, तर झोपेची गोळी म्हणलं नाही तसं आहे, त्या क्षणी जातं. पण पुढे काय, पुढे ते तिथे दुसऱ्यांच्या लक्षात येतं, ते सांगतात. मग संतांच्या ते लक्षात येतं आणि ते सांगतात की अरे लुबाडणूक होते, इकडे काळ जातो, ते आहे ना कणाकणा, ते आहेच, ते समर्थांचे सगळे आपल्यासमोर असेलच. तर ते घडीने घडी काळ आयुष्य नेतो, हे जे आहे हे तो नेतो आहे आणि इकडे आपलं नुकसान होतं आहे, हे नेऊ दे त्याला, कारण तो नेणारच आहे, तो नेण्यासाठी झालेला आहे. पण नेण्यासाठी आला असला तरी मी मिळवण्याचं काम केलेलं आहे, मला मिळवायचं ते त्यांनी जी संधी दिली तिचं चीज करायचं मी काम केलं तर मला तो नेतो याची चिंता नाही, कारण मला जे गाठायचं ते मी गाठलं. तर ते जर नाही झालं, तेणे जाहलो भिकारी, चौऱ्याऐंशी लक्ष गेलो घरी, परी शांती नसे अणुभरी कासावीस झालो. तेव्हा शांती नाही म्हणून कासावीस झाला, तो कशानं झाला? आता मनुष्य कासावीस आहे, कशानं कासावीस आहे आपण आपलं शोधलं तरी हे स्वतःच शोधायचा विषय. तव अवचटे ये सदनी पावलो, सदनी पावलो तेथे श्रीमंत धनी. तव अवचटे ये सदनी पावलो तेथे श्रीमंत धनी, भेटला करवितो करितो विनवणी, तळमळ निववा दातारा. शांत करणे, निवणं म्हणतो, निवणं आपल्याकडे आहे, दूध निवतं, पाणी निवतं. जिथे पाणी उष्णतेला जाणं हा काही पाण्याचा स्वभाव नाही, पाणी शांत असणं किंवा गार असणं हा त्याचा स्वभाव आहे मूलतः. तर जो स्वभाव आहे त्याप्रमाणे ते असलं की ते बरोबर असतं. ते तापलं की चटका बसतो. तेच पाणी आहे जे जीवाला तापलेल्या शांत करतं, तेच पाणी तापलं की जीवाला गिळता येत नाही, अशी अवस्था येते. तर या अर्थाने हे जे निववा, तळमळ निववा दातारा, तेव्हा ते मुद्दाम शब्द वापरला आहे की देणार आहे त्यालाच सांगून उपयोग आहे. म्हणजे <laughs> काय आता सांगायचं, ह्यांचं सांग, भाऊसाहेब महाराजांचं सांग, ते म्हणायचे ज्याला स्वतःला पांघरूण आहे आईला तीच मुलाला घालील ना म्हणले. किती सोप्या भाषेत सांगितलं, जिला स्वतःला पांघरूण आहे आईला तीच मुलाला पांघरूण घालील. त्यामुळे ज्याला शांती आहे तोच दुसऱ्याला शांती देईल, आणि तो सुद्धा देणारा देणारा समर्थ असला तर त्याला ते देता येतं. तर त्या अर्थाने ते समर्थ आहेत म्हणून त्यांना काहीही देता येते आपल्याला. तळमळ निववा दातारा, माझी तळमळ गेली म्हणजे झालं. एकदा शांतता झाली तर बाहेर वस्तू किती आहेत, घरात परिस्थिती काय आहे, लोक काय म्हणतात ह्याच्याशी काही संबंध नाही, आपण शांत आहोत हे होऊ शकतं. तर ह्याच्यासाठी तळमळ निवावा दातार. तळमळ कशानं झाली तो ज्याचा त्याचा विषय, पण त्यांनी मागितलं म्हणून तो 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 शब्द दातारा तेवढ्यासाठी आहे. तो कृपाळू दातारा, ते देणारे आहेत, असलं तरी ते दिलं गेलं पाहिजे हा पण आहे, ह्यात सुद्धा फरक आहे थोडासा, म्हणून दातारा शब्द वापरला आहे की जो देणार आहे, दाता आहे, ज्याच्याकडे आहे तोच दान करेल. मग अशी म्हटलं तसं पांघरूण आहे तरच ते बाळाला घालेल, तसं आहे. तर त्यांच्याकडे ते आहेच आहे, म्हणजे उदंड आहे म्हणून त्यांना ते देता येतं. तळमळ निभवा दातारा, वेदशास्त्रे वर्णिली कीर्ती, दया क्षमा बोध शांती, अनन्य भक्तीची संपत्ती वसते यथ.
तर त्या अर्थाने कर्णाचं उदाहरण दिलं होतं, गेल्या वेळा आपण पाहिलं होतं. ऐसी कीर्ती परिसली तेव्हा धाव घेतली, परिद्वारी आड पडली थोर थोर, अविश्वासे ढकलोनी दिले, देह लोभ पडळ आले, अहंतेने पांगुळ केले मजलागी दयाळा. त्यांना त्यावेळेला सुद्धा आपल्याला स्वतः ज्यांना हे बदलल्यानंतरचं आणि आपण पाया पडावं अशी त्यांची परिस्थिती आहे नव्हे, आयुष्यभर त्यांची कृपा लक्षात ठेवावी बुवांची ज्यांनी हे लिहिले आहे. तर त्याच बुवांना माझा ह्या असल्या बुवांच्यावर विश्वास नाही, त्यामुळे मी त्यांना भेटणार नाही अशी त्यांची भूमिका होती. ज्यावेळेला ही आपल्याला माहिती, त्यावेळेला जरी तुम्ही गावात बोलावलं असलं, जरी ते तुमचे गुरु आणि काय असेल, पण माझा विश्वास नाही, मी काय येणार नाही, तुम्हाला काय पाहिजे, काव्यशक्ती आहे, देतो लिहून. म्हणजे ते जे म्हटले ना, अहंतेने पांगुळं केले, माझं बरोबर आहे ह्याच्या मुळाशी काय आहे तर अहंतच आहे. माझं बरोबर आहे किंवा नाही एवढं तरी बघितलं पाहिजे, मग नंतर कदाचित दुसऱ्याचं बरोबर ठरेल, नाही तर आपलं ठरेल, काय असेल ते असेल, पण निदान ते पाहून तरी पारखून तरी ठरवलं असतं की हे महाराज कोण आहेत बाबा आलेले, यांनी एवढं बोलावले तर कशासाठी बोलावले, काय आहे, तर ते नुसतं त्यांच्या नुसत्या पाहण्यात ते होतं. म्हणून महाराजांनी जाताना, म्हणून हे एवढं सगळं झाले म्हणून ते दारात येऊन उभे राहिले. आपण दिले ती पदं मेळ्यात गातायत, तर हे जे कोण महाराज आहेत ते निदान आपल्या दारावरनं चालली स्वारी तर निदान बघू तरी हे कोणाच्या नादाला लागून लागले किंवा फसले म्हणा फार तर. तर असं ती अहंतेने पांगुळं केले त्या क्षणी त्यांना फसले ते असं वाटते, पण म्हणून दारात येऊन पाहिले तर तेव्हा त्या महाराजांनी नुसतं त्यांच्याकडे पाहिलं, काय झालं त्यांना कळलं नाही. हात जोडून आत येऊन बसले, विचार करायला सुरुवात झाली. आत दृष्टी वळणं की विचार करायला सुरुवात झाली. जी दृष्टी बाहेर होती ती फक्त कर्तृत्वाचा अहंकार वाढवित होती. आत अहंकार हा अंधार आहे, अज्ञान हा अंधार आहे, तर तो फक्त वाढवीत राहतो मनुष्य. तर त्याच्यामुळे अहंतेने पांगुळकडे पडळा आले म्हटलं ना, समोर दिसलं तरीसुद्धा देहलोभ हे पडळा आले. ते माझ्या स्वतःच्या देहप्रेमामुळे किंवा माझ्या स्वतःच्या अहंकारामुळे मी पांगळा झालो. म्हणजे वास्तविक पाय असताना त्यांना महाराजांकडे जाता आलं नाही, तिथल्या तिथं सुद्धा जे दारातून चाललेत. म्हणून महाराजांनी तो कवित्वाचा प्रसाद पाठवला, हा जो उल्लेख आहे त्याच्यात तो त्यासाठी पाठवला. त्यांना माहिती होतं की हा जीव आपला आहे, तो भले काय करो, तो दारात उभा राहो, नाही तर किंमत न देऊ, नाही तर आणि काय करायचं ते करो, हा जीव आपला आहे, तो बरोबर येणार. त्यांना माहिती असतं, ते म्हणायचे ना ज्याचं खाता येते तर तो येतो बरोबर, तर त्याप्रमाणे त्याला यावं लागेल. तर आपण आपला कविताचा प्रसाद पाठवावा, त्यांनी तो नारळ प्रसाद पाठवला. आता हा मनुष्य इथे आलेत, ते बघितल्यावर आपल्याला काहीतरी चित्ताचं हे झालं, पालट झाला, तर आपण जाऊन निदान नारळ दिलाय तर जाऊन नमस्कार तरी करून येऊ निदान. म्हणून जे गेले एकदा ते गेले तिथं, अंतने पांगुळ गेले. मग ते लक्षात आलं, मग त्यांच्या लक्षात आलं, ते आपल्या लक्षात यावं. बस आता आज नको जास्त काय उशीर झालाय म्हणून.
देवा तुझेच हे घरदार, परिना तुझ येण्या द्वार. देवा तुझेच हे घरदार, परिना ये येण्या द्वार. तुझेच हे घरदार, देवा तुझेच हे घरदार, परिना तुझ येण्या द्वार, परिना तुझ येण्या द्वार, परिना तुझ येण्या द्वार, परिना तुझ येण्या द्वार. अवघा अंतरी अंधार, अवघा अंतरी अंधार, प्रकाश शोधितो बाहेर. अवघा अंतरी अंधार, प्रकाश शोधितो बाहेर, प्रकाश शोधितो बाहेर, प्रकाश शोधितो बाहेर, प्रकाश शोधितो बाहेर, प्रकाश शोधितो बाहेर. जगी आधीचाच गोवा, जगी आधीचाच गोवा, तेणे दुःख वाढे जीवा. जगी आधीचाच गोवा, तेणे दुःख वाढे जीवा, तेणे दुःख वाढे जीवा, तेणे दुःख वाढे जीवा, तेणे दुःख वाढे जीवा, तेणे दुःख वाढे जीवा. देवावरी ही माया, देवावरी ही माया, आत तुम्हा येऊ द्याया. देवा आवरी ही माया, आत तुम्हा येऊ द्याया, आत तुम्हा येऊ द्याया, आत तुम्हा येऊ द्याया. तुम्ही येता प्रकाश येई, तुम्ही येता प्रकाश येई, तुम्ही येता प्रकाश येई. दर्शन अंतरीचे होई, दर्शन अंतरीचे होई, दर्शन अंतरीचे होई, दर्शन अंतरीचे होई. दीन म्हणे जपुया देव, दीन म्हणे जपुया देव, गाठू आनंदाचा गाव. दीन म्हणे जपुया देव, गाठू आनंदाचा गाव, गाठू आनंदाचा गाव, गाठू आनंदाचा गाव.
गाठू आनंदाचा गाव, गाठू आनंदाचा गाव, गाठू आनंदाचा गाव, गाठू आनंदाचा गाव. श्रीराम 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 श्रीराम. जानकी जीवनस्मरण जय जय राम.